नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, तुमचा परिचय द्या.
मी पंकज भांबळे, राहणार हनुमंतखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तुम्ही SRT पद्धतीनं यावर्षी किती एकर शेती केलेली आहे?
आपण SRTमध्ये 2 एकर शेती केलेली आहे बा. एका एकरामध्ये सोयाबीन लागवड केली आणि एका एकरामध्ये मका लागवड केलेली आहे. आता सोयाबीन तुम्ही पाहू शकता, आपली ही शेतातली सोयाबीन आहे. शेतामध्ये बेडमध्ये नितळ चार पाणी वाहत असताना ही सोयाबीनची क्वालिटी आणि सोयाबीनला माल पण कसा लागलेला आहे ते पाहू शकता. इकडे समोरची पण सोयाबीन पाहू शकता आपण, एक सारखी आहे, कलरला पण एकदम भारी आहे. आणि विशेष म्हणजे दरवर्षी या शेतामध्ये टोंगळीतलं पाणी तुंबेड आता पाहिजे, इथं चिबडं वा शेत आहे, तर यावर्षी पण बेडमधून पाणी वाहू राहिलं खाली, नितळ चार पाणी वाहू राहिलं, आपल्याला उभं राहायला पण सुद्धा अडचण येऊ राहिली. तरी पण तुम्ही क्वालिटी पाहू शकता सोयाबीनची कशी येतं. SRTमुळं आपलं हे फायदा झाला की इथं एक पण झाड न येणारं झाड दरवर्षी बेड काढल्यामुळं आणि SRT पद्धतीमुळं इथं बऱ्यापैकी दरवर्षीपेक्षा आपली सोयाबीन यावर्षी मस्त साधारण आलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यात रोट्या मारायचा नाही आहे, नागाटी करायची नाही, वक्करपाळी करायची नाही. याच्यानंतर आपण सोयाबीन सोंगून घेणार आहे. सोयाबीन सोंगल्याच्या नंतर लगेच आपल्याला जर हरभरा लावायचा असला तर हरभरा बेडवर लावणार आहे. नाही लावला हरभरा तर परत दुसरा मका पण लावू शकतो आपण. मका लागवडीच्या वेळेस टोकन एका बेडवर 2 उळी घ्यायची आहे. 2 उळी घेतल्याच्या नंतर आपल्याला बिना मशागत, कमी मशागत करून आपला दुसरा पण माल येणार आहे.
आता तुम्ही जर या क्षेत्रामध्ये SRT पद्धतीने जर बेड बनवले नसते तर या शेतामध्ये तुमचा माल आला असता का यावर्षी?
नाही, यावर्षी माल यायचं समजलं पण आपण उभं पण राहू शकलो नसतो, कोण की इथं पाणी पण तुम्हाला असता.
आता या ठिकाणी आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे पहा अक्षरशः दाखवायचं पाणी किती तुंबलेलं आहे.
पाणी आहे तर आहे, पण हे पहा किती शेवाळ झालं, तरी पण आपला सोयाबीनचा माल आणि हे पाहू शकता पहा.
पूर्ण वावर हे शेवाळलेलं आहे आणि याच्यातून पूर्ण असं पाणी वाहू लागलं बघा. तरी पण एकही झाड इथं या ठिकाणी सोयाबीनचं असं पिवळं झालेलं दिसणार नाही किंवा खराब झालेलं दिसणार नाही. ही SRT तंत्राची कमाल आहे.
हो, बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही दादा? ज्या शेतकऱ्यांना शेतामध्ये चिबडी जमीन आहे, आहे का नाही, अशा शेतकऱ्यांनी जर SRT पद्धतीनं कोणतेही पिकं घेतले तर मी तर गॅरंटीनं 100% सांगू शकतो की त्यांचं एकही झाड खराब होणार नाही, आहे का नाही?
त्यांनी 100% बेड करायचा आणि SRT. हो, बरोबर बरोबर.
आता या ठिकाणी आपण प्रत्यक्ष बघू राहिलो, एवढा सुंदर तुमचा हा सोयाबीनचा प्लॉट आहे.
हो बरोबर. इकडे पाहू शकता तुम्ही प्लॉट.
कुठेही एकही म्हणजे एवढं पाणी आपलं साचलेलं असताना या सोयाबीनमधून वाहत असताना सुद्धा एकही झाड खराब झालेलं दिसत नाही या ठिकाणी.
परत त्यातल्या त्यात आपल्याला वेगळं काही करायचं काम नाही पहा की चला कोण्या कंपनीकडून आपल्याला काही खतं घेऊन टाकायचे, माग माग खतं का काही फवारणी घ्यायचं काहीच नाही. फक्त आपल्याला एकदा उन्हाळ्यामध्ये बेड काढायची, बेड काढल्याच्या नंतर त्यात आपण सोयाबीन टाकणार आहे. पहिल्या वर्षी सोयाबीन घ्यायची, नंतर आपल्याला सोयाबीन निघाल्याच्या नंतर जे पीक घ्यायचं ते आपण घेऊ शकतो.
SRT ज्या शेतकऱ्यांना करायची आहे, नवीन शेतकऱ्यांनी, या शेतकऱ्यांना संपर्क साधण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8380964458. मी हनुमंत खेडचा आहे पहा. हनुमंत खेडामध्ये आता दुसऱ्या शेतकऱ्याला जर आपण सांगायला गेलो तर हे बिना नांगरणी, बिना मशागत, कमी मशागत, शून्य मशागतमध्ये हे जर सांगायला गेलं तर शेतकऱ्याला वेगळं वाटतं. शेतकऱ्याला वाटतं की बुवा हे वेगळं आहे आणि याच्यावर काही माल येऊ शकणार नाही. आता तुमच्या डोळ्याच्या समोरचाच अनुभव आहे की माल कसा येतो.
नाही नाही
त्यातल्या त्यात लोकांचा गैरसमज असा आहे की चला बुवा आता हे काहीतरी प्रचार करू आले तर याला काहीतरी फायदा आहे. याच्यात फायदा की त्याचा काही नाही. फक्त भडसावळे दादा यांचं असं इच्छा आहे की बा महाराष्ट्रातील शेतकरी हे सुखी आणि आनंदी हा हा सुखी, आनंदी आणि सुखी झाले पाहिजे.
आनंदी आणि सुखी बनाव. हे जे तंत्र आहे हे कृषी रत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर दादा भडसावळे तसेच प्रताप काका चिपळूणकर यांनी हे विकसित केलेलं आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये बाहेरसुद्धा देशामध्ये या तंत्राचा अवलंबन करून शेतकरी SRT पद्धतीने शून्य मशागत तंत्राने शेती करत आहे. या ठिकाणी आपण सुद्धा या तंत्राचा अवलंब केला आणि आपला <clears throat> एक उत्तम प्रकारचं पीक आहे आपण SRT पद्धतीने आणून दाखवलं, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
ठीक आहे.